बिहारमधला सरासरी ॲव्हरेज माणूस हा जात समीकरण आणि ह्याच्यात हुशार आहे, त्याला हे जन्मापासून माहिती आहे. तसं TejashwiYadav हे देखील हुशार राजकारणी आहेत. म्हणजे मागच्या निवडणुकीला ते थोडक्यात निसट्टे हारले आणि त्यावेळेला हरूनही ते निवडणूक जिंकले अशा प्रकारची प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली होती आणि ती लोकांना आवडली होती, कारण तेजस्वी लढले मोदींशी असं चित्र निर्माण होतं. तसं आत्ता नितीश कुमारांचं नाव जर मुख्यमंत्री पदासाठी ठासून नाही सांगितलं भाजपने तर त्याचा फायदा उठवण्या इतकं राजकीय अक्कल तेजस्वींकडे आहे. त्यांच्या सभांमध्येही ते म्हणतील की हे नितीश कुमारांना फेज आउट करणार आहेत आणि भाजप नेत्यांना वापरून घेते. आज समजा नितीश कुमारांना अम्बिशन आहे का, तर आहे. वय कितीही असलं तरी ते म्हणजे वाजपेयी सुद्धा म्हणजे अक्षरशः चालता येत नव्हतं तेव्हाही पंतप्रधान होते शेवटी. तीच गोष्ट आत्ता उद्धव ठाकरे निवडणुका झाल्यानंतर एकोणीसच्या निर्विवादपणे भाजप आणि शिवसेनेला बहुमत असतानाही काँग्रेस एनसीपी बरोबर गेले. उद्या नितीश कुमारांचं कशावर तसं होणार नाही. ही जी राजकीय अनिश्चितता असते की तुम्हाला अजूनही कायद्यात किंवा निवडणुकीच्या कायद्यात अशी बंधन नाहीये की प्रीपोल अलायन्स केला म्हणजे निवडणूक पूर्व युती केली म्हणून नंतर ती ठेवायलाच पाहिजे, आणि हे अनेक निवडणुकात लागू होणार आहे. म्हणून उमेदवार मुख्यमंत्री पदाचा ठासून जाहीर न करणं याचा काही वेळेला फायदा होतो, काही वेळेला नुकसान होतं. तो फायदा तेजस्वी किती घेऊ शकतात हे महत्वाचं. दुसरीकडे विकासाचा प्लॅन जो सांगतात सगळीकडे, हे बिहारमध्ये आम्ही ज्या काय डेव्हलपमेंट केल्या आणि प्रदेशाला आणखीन उत्तम करायचंय हे मोदी सांगतील, NitishKumar सांगतील आणि स्टार कॅम्पेनर सांगतील, ते लोकांना कितपत पचनी पडतं, त्यांचा अनुभव काय गेल्या काही काळातला, ह्याच्यावर याचा निर्णय ठरेल. मात्र असंच होईल किंवा तसंच होईल हे इतकं अचूक भाकीत करणं या घडीला तरी कोणाला इतर शक्य होईल असं वाटत नाही मला. आणि केलं आणि चुकून बरोबर आलं तर कावळा बसायला फांदी तुटायला म्हणावं लागेल इतकंच.